संघर्ष आहे जरी पावलाना, अर्जुन सांगू हो दाही दिशाना. संघर्ष आहे जरी पावलाना, अर्जुन सांगू हो दाही दिशाना.
जेव्हा दोन हजार अठराला इलेक्शन झाली, सर्वात कमी वयाची नगरसेविका म्हणून मी निवडून आले, तेव्हा माझं एक स्वप्न होतं की मिरजमध्ये मध्यवस्तीत किसान चौकात एक रुग्णालय, जेणेकरून एकदा मी पालकमंत्री साहेबांना भेटायला गेले, त्यांनी लगेच म्हटले काय करायचं आहे? मी म्हटलं, साहेब निधी आलेला आहे, फक्त आपलं मार्गदर्शन पाहिजे आणि याच्यापुढे काय करायचं आहे ते ठरवू. तर मी कौतुक करेन की निधी फक्त आणून खात्यामध्ये जमा होऊन का उपयोग नाही, ते खर्च कसं खर्च करायचं ते आदरणीय पालकमंत्री साहेबांनी आज दाखवलेलं आहे.
ते मी आजच सगळं कलेक्टर साहेबांनी सगळे पेपर सगळे बनवले आणि मी आजच त्यांना मी ते ही जागा हँडओव्हर करतो.
श्वासात मशाली भरला गुलाल कपाळी ठेवा.
आणि ह्या हॉस्पिटलला जवळजवळ शेहेचाळीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये मंजूर आहे. त्यामुळे हे स्ट्रक्चर ताबडतोब तयार होईल आणि शहराच्या सेंटरला तयार होते. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित स्ट्रक्चर असून बाहेरून दिसणारं जे ऐतिहासिक स्ट्रक्चर तसंच ठेवून आम्ही मध्ये हे हॉस्पिटल आम्ही उभा करतोय. त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध आहे. पुढं बांधकाम झाल्यानंतर जो निधी लागणार आहे त्याची उपलब्ध आम्ही करून देऊ आणि तातडीने हे हॉस्पिटल जनतेसाठी कसं उपयोगी ताबडतोब पडेल त्यासाठी आमचा सगळ्याचा प्रयत्न असणार. धन्यवाद.